नमस्कार, Spice Story and Soul आज तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी अगदी खास आहे, ती म्हणजे केळीच्या पानामध्ये तांदळाची भाकरी. जरी ह्याला शब्द भाकरी असला तरी देखील हा ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर आपल्या पानातला ब्रेड म्हणू शकतो किंवा पानातला केक असं पण देखील म्हणू शकतो, कारण ह्याचं टेक्स्चर इतकं सॉफ्ट असतं आणि तांदळाचं पीठ, गूळ, थोडंसं तूप आणि चवीपुरता मीठ एवढ्या फक्त साहित्यामध्ये हा छानपैकी प्रकार आपण बनवू शकतो अगदी झटपट. जास्त वेळही लागत नाही, जास्त सामानही लागत नाही. आणि आमच्या नेहमीप्रमाणे ज्या रेसिपीज असतात ज्या कमीत कमी साहित्यामध्ये पौष्टिक आणि पारंपरिक या प्रकारामध्ये ही पानातली भाकरी हा प्रकार मोडतो. तर ह्या भाकरीसाठी आपण लागणारं साहित्य आणि कृती पाहूया आणि तुम्हाला झटपट माझी आई ही भाकरी बनवून दाखवणार आहे. तर चला पाहूया केळीच्या पानातली तांदळाची भाकरी.
तांदळाच्या पिठाची आणि केळीच्या पानातली जी आपण गोड भाकरी बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणारं साहित्य अगदी मोजकं साहित्य लागणार आहे आपल्याला. ते म्हणजे हे एक वाटी तांदळाचं पीठ आहे. एकदम बारीक नाही आहे हे पीठ, थोडंसं जाडसर पीठच असते ते. तर हे थोडंसं जाडसर पीठ जे आहे ते एक वाटी घेतले आहे आणि एक वाटीसाठी हा अर्धा वाटी चिरलेला गूळ आहे. तर हा गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे, तुम्हाला जितकं गोड हवं असेल तितकं. आणि 2 चमचे तूप, थोडंसं चवीपुरता मीठ आणि आपण हे पीठ भिजवण्यासाठी घेणार आहोत कोमट पाणी. तर सर्वप्रथम आपण आधी हे पीठ घेऊया आणि आता ह्या पिठामध्ये आपण थोडंसं चवीपुरता मीठ आणि गूळ आणि आता ह्याच्यामध्ये आपण तूप घालणार आहोत. 2 मोठे चमचे. आधी हे पीठ, गूळ आणि तूप हे सगळं हाताने असंच कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी ॲक्च्युली आपण जे डोशासाठी पीठ भिजवतो असतं आपलं, ते जेवढं पातळ असतं त्याच्यापेक्षा थोडं जाडसर अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला.
तर एकदम पाणी घालायचं नाही आहे, जसं आपल्याला लागेल तसं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण थोडंसं पाणी घालून. आता हे बघा, हे एवढं सैल हवं आहे आपल्याला पीठ, अगदी सरसरीत नको आहे, थोडंसं घट्ट हवं आहे, कारण आपण ते थापणार आहोत केळीच्या पानावर. तर हे केळीचं पान आहे, ह्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे पान आपण आता तव्यावर ठेवणार आहोत. हा तवा एक गरम करून ठेवलेला आहे. आता ह्या तव्यावर आपण ही भाकरी घालणार आहोत आणि गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. ही भाकरी झाल्यानंतर अगदी केकसारखी लागणार आहे, अगदी कमी गोड आणि त्याच्यामध्ये तूप फार जास्त नाही आहे, पण तरीसुद्धा ही बेक झाल्यानंतर त्याचं तूप थोडंसं सुटतं आणि अतिशय छान अशी ही भाकरी, ज्याचे आपण तुकडे देखील आपण पाडू शकतो, अशी ही भाकरी आपण बनवणार आहोत. आता ह्याच्यावरती पुन्हा एकदा केळीचं पान घालायचं आहे आणि ह्याच्यावर आपण एक ताट ठेवणार आहोत. हे असंच आपण पॅक करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर आता आपण ताट ठेवणार आहोत. आणि ही आता भाकरी आपण मंद गॅसवर, एकदम मंद गॅसवर एका साईडने ही भाजून घेणार 10 मिनिटं आणि नंतर पानासकट आपण ह्याला उलटणार आहोत. 10 मिनिटांनी आपण ही भाकरी पानासकट उलटणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने देखील अशीच खरपूस भाजून घ्यायची आहे आणि नंतर मग आपली भाकरी तयार असेल. 7-8 मिनिटं झालेली आहेत ही आपण भाकरी तव्यामध्ये पानामध्ये थापून. आता हे आपण ताट बाजूला करून जरा पाहूया, थोडंसं पान बाजूला करून. हे पहा, छान कडक झालेली आहे. आता ही आपण उलटणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने देखील अशाच प्रकारे आपण भाजून घेणार आहोत.
आता ही कलथ्यानी जरा सांभाळूनच पानासकट ही भाकरी उचलायची. आपली ही तांदळाची गोड भाकरी तयार आहे. हे बघा, ह्याचे असे छान तुकडे पडतात मस्तपैकी. उलटताना थोडीशी आमची तुटली आहे, त्याच्यामुळे हे असे तुकडे झालेले आहेत. परंतु तुम्ही जेव्हा कराल, जरा तुम्हाला उलटायला त्रास होत असेल तर थोडी लहान साईजची तुम्ही भाकरी करू शकता, जेणेकरून उलटताना मग ती तुटणार नाही. आणि मग नंतर थंड झाल्यावर मात्र त्याचे तुम्ही तुम्हाला हवे असतील त्या आकाराचे तुकडे करू शकता. तर ही अशी तांदळाच्या पिठाची तूप आणि गूळ घातलेली चविष्ट भाकरी तयार आहे. अगदी तुम्हाला होममेड ब्रेड खाल्ल्याचा भास होईल. तर ही केळीच्या पानामध्ये बनवली जाणारी पारंपरिक भाकरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचं चॅनेल Spice Story and Soul जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलवर तुम्हाला अशा छान छान पारंपरिक रेसिपीज पाहायला मिळतील ज्या तुम्हाला इतर कुठल्याही चॅनेलवर पाहायला मिळणार नाहीत, याची तुम्ही खात्री बाळगा. अगदी घरच्या कमीत कमी साहित्यामध्ये पौष्टिक आणि झटपट बनणाऱ्या अशा रेसिपीज आम्ही नेहमी दाखवतो. तर या चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा Spice Story and Soul.